नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण घडीची चपाती बनवतोय बघा. आणि ही चपाती ना मंडळी दोन ते तीन दिवस आहे अशी मऊ लुसलुशीत राहते, अजिबात चिवट वातट वगैरे होत नाही. आतून मस्त एकसारखे पदर सुटतात, सुटसुटीत असे पदर सुटतात. ही चपाती तुम्ही कितीही जरी फोल्ड करून ठेवली ना तरीसुद्धा आहे अशी मऊसूद राहते, फाटल्यासारखी सुद्धा होत नाही. करायला खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडंसं जरी आवडला ना तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, आपला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं चपाती तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण मस्त अशी तोडूनसुद्धा दाखवले, आतून छान असे पदर सुटतात बघायला, अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार होते. तर सुरुवातीला काय करायचं, आपल्याला मोठं असं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, परंतु अशा प्रकारे जर परात घेतली ना मोठी तर पीठ मळायला आपल्याला व्यवस्थित असं छान येतं. तर जितक्या तुम्हाला चपात्या बनवायच्या आहेत ना त्यानुसार तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर इथे मी एक पाच चपात्याच्या आकाराचं पीठ घेतले, गव्हाचं चाळून घेतले. चाळून यासाठी घ्यायचं, एखादा मोठा गहू वगैरे त्याच्यामध्ये आलेला असतो, त्याच्यामुळे चपाती आपली फाटते. त्याच्यापेक्षा अगोदरच थोडंसं मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं, एकदम बारीक मैद्याच्या चाळणीने चाळून नाही घ्यायचं आपल्याला, थोडंसं मोठं चाळून घ्यायचं आहे मोठ्या चाळणीने. चिमूटभर मीठ टाकायचं आणि आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना एक काळजी घ्यायची की सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे ना मंडळी, छान असं प्रेस करत छान दाबून असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये दाखवते ना मी त्या प्रकारे. आता हे पीठ सुरुवातीलाच आपल्याला सैल नाही करायचं आहे, म्हणजे पातळ नाही करायचं आहे, आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण जर मऊ पीठ जास्त मळलं ना तर ते खूपच लवचिक बनतं, त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीला घट्टच मळायचं, नंतर पाणी टाकून अशा प्रकारे बघा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित मळलं ना तर चपाती छान मऊसूद होते, त्याच्यामुळं पीठ अगोदर व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे मी पीठ पूर्णपणे मळून घेतले. नंतर त्याला झाकून ठेवायचं आहे आपल्याला. इथं मी अजिबात तेल वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे. एक पाच ते दहा मिनिट आपल्याला फक्त पीठ झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी, जास्त वेळसुद्धा ठेवू नका, फक्त एक पाच ते दहा मिनिटं ठेवून द्यायचं. नंतर थोडंसं सुकं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यावरती आपल्याला आणि थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. तेल वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. पीठ आपलं बघू शकता मऊ लुसलुशीत असं बनवून तयार झालं आहे आणि मध्यम असं पीठच बनवून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट पण नको आणि जास्त एकदम सैलसरसुद्धा नको. आता इथं बघा आपण थोडंसं कोरडं पीठ घेतलं आहे लाटण्यासाठी आपल्याला. जेवढी चपाती तुम्हाला लहान मोठी पाहिजे आहे ना त्यानुसार तुम्ही चपातीचा गोळा घेऊ शकता. इथं मी मध्यम आकाराच्या चपात्या बनवते, त्याच्यामुळं मी एवढ्या आकाराचा गोळा करून घेतला. आता चपातीला आपल्याला फोल्ड करताना लावण्यासाठी इथं मी थोडंसं तेल घेतले. कुठल्याही प्रकारचं तेल तुम्ही जे वापरता ते घेऊ शकता. आता सुरुवातीला ना मंडळी थोडंसं आपली पुरी कशी असते ना तेवढ्या आकाराचंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला.
जास्त पण मोठं लाटायचं नाही, थोडंसंच लाटून घ्यायचं आणि व्यवस्थित असं सगळ्या सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं. व्यवस्थित लावून घ्यायचं म्हणजे चपाती जी आहे ना सगळ्या बाजूने व्यवस्थित फुलते आपली. नंतर फोल्ड करायचं, अशा प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा तेल लावून घ्यायचं. आता अशा प्रकारे थोडंसं व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे लाटायला सोपं पडतं आपल्याला. नंतर पिठामध्ये एकदा घोळवून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. पुढची जी ओपन साईड असते ना ती अगोदर थोडीशी लाटून घ्यायची, नंतर इकडची त्रिकोणाकडची साईड लाटून घ्यायची आणि हात फिरवत फिरवत छान अशी गोल चपाती लाटून घ्यायची बघा. अशा प्रकारे काट काट लाटायचे आपल्याला. मध्ये चपाती अजिबात लाटायची नाही, फक्त कडेने कडेने आपलं बेलना जास्त न लाटणं फिरवत फिरवत चपाती अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे. मध्ये अजिबात लाटायची नाही, मध्ये आपोआपच चपाती लाटली जाते, फक्त आपल्याला कडा कडा लाटत जायचे बघा. तर मस्त गोल गरगरीत आपली चपाती बनवून तयार झाली आहे. भाजताना सुद्धा ना मंडळी तवा चांगला गरम करून घ्यायचा अगोदर. सुरुवातीला मी काय करते, अगदी थोडंसं तेल लावून घेते, नंतर चपाती टाकून घ्यायची आणि थोडंसं चपाती भाजली की पलटी करून घ्यायची आपल्याला. खालच्या साईडने मात्र चांगली भाजू द्यायची चपाती आपल्याला, म्हणजे व्यवस्थित फुलते अशी बघा. आता अशा प्रकारे एकदा फुलली की मग नंतर पलटी करत चपाती भाजून घ्यायची. हवं तर वरून तूप तेल काहीही लावू शकता तुम्ही. इथं मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलंय. चपातीवर तुम्ही बघू शकता तेल अजिबात जास्त तेल नाही आपल्या, अगदी थोडंसंच लावून घ्यायचं. जास्त पण पचपचीत तेलाच्या चपात्या ना अजिबात चांगल्या लागत नाहीत मंडळी, त्याच्यामुळं काय करायचं थोडंसंच तेल लावून घ्यायचं. नाही लावलं ना तरीसुद्धा चालतं, परंतु आपल्याला जर चपाती मऊ लुसलुशीत ठेवायची असेल ना, जास्त वेळ राहणार असेल ना, तर थोडंसंच तेल लावून घ्यायचं. दुसरीसुद्धा चपाती बघा आपण त्याच प्रकारे अगदी लाटून घेतले. आता यालासुद्धा आपण भाजून घेऊया. तर ही सुद्धा चपाती मंडळी बघू शकता मस्त फुलते बघा आपली. तर यालासुद्धा ना आपल्याला अलटी पलटी करत छान असं भाजून घ्यायचंय. मोठ्या गॅसवरती चपात्या भाजून घ्यायच्या, स्लो टू मीडियम गॅस अजिबात करायचा नाही. जर स्लो गॅसवरती जर चपात्या भाजल्या ना तर चिवट वातट होतात, त्यामुळे मोठ्या गॅसवरती छान चपात्या अलटी पलटी करत अशा प्रकारे भाजून घ्यायच्यात. तर ही सुद्धा चपाती तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजून झाली आहे. चपाती छान मऊ लुसलुशीत झाली आहे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर सेम त्याच पद्धतीने आपण ही सुद्धा चपाती लाटून घेतली आहे बघा. याला सुद्धा आपण त्याच प्रकारे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला फक्त दोन मिनिटं भाजून घ्यायचे, नंतर पलटी करून खालची साईड मात्र चांगली भाजून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. नंतर थोडंसं तेल लावायचं आणि चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ही सुद्धा चपाती मस्त फुलले बघा आणि छान अशी भाजून सुद्धा झाली. ज्या साईडने कच्ची राहते ना त्या साईडने अशा प्रकारे फोल्ड करून भाजून घ्यायचे.
कॉटनच्या एका कपड्यामध्ये अशा प्रकारे चपात्या ठेवून द्यायच्या. कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवल्यामुळे ना छान चपात्या मऊसूद राहतात, पाणी वगैरे अजिबात सुटत नाही चपात्याला. तर इथं आपली चपाती बघू शकता तुम्ही, पूर्णपणे थंड झाल्यावर मी दाखवले, फोल्ड करून सुद्धा दाखवले, खूप छान झाले. तुम्ही सुद्धा या प्रकारे चपात्या बनवून बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.